Hello friends, so आपण चाललोय दिवेआगरला पूर्ण फॅमिलीला घेऊन. हे चिंगी पिंगी, ही चिंगी, ही चिंगी
हा, ते आता नवीन चालू झालंय.
नवीन बघा. सो बघा आजचा लुक आपला.
आता मजा बघ अजून पुढे. त्या व्हिडिओ मध्ये माहिती तुम्ही सगळे येणार आहे.
हे बघा, काय माहिती कोण आहे. हा आमचं गावचं घर आणि हे आमचं पिल्लू छोटूस. जिजा हाय कर, देवांशी हाय कर, जिजा हाय कर. <laughs> होय.
माझं छोटंसं बाळ तिचं चोकोपायचे तुकडे करून कोकोला खाऊ घालत होतं. मला पण पाहिजे बोलले तर ती नाही बोलली, पण तिचं माझ्यावरती खूप जीव आहे. ती नंतर स्वतःहूनच मला द्यायला आली.
गाडी. आज या दोघांची अॅनिव्हर्सरी आहे.
नानी नाही होत तिला, राहू दे, घाल अशीच चल.
जिजा चप्पल चोर आहे, जिजा चप्पल चोर.
अगं तू फोन कर ना, तू आला रिक्षावाला.
देवांशी ही चप्पल चोर आहे ना? हाय जीजू.
हाय कर,
लाडू हाय कर. ए हाय कर जिजा.
हाय कर.
तुमच्या दोघींना पण मी हे करणार.
म्हणजे कोणी वाटतं ना केस एकदम बारिश गिर रही है.
आज आपण जात आहोत श्री सिद्धिविनायक सुवर्ण गणेश मंदिर, दिवेआगर. Raigad जिल्ह्यामध्ये श्रीवर्धन तालुक्यामध्ये दिवेआगर हे एक छोटंसं असं गाव आहे, जे समुद्रकिनारी आणि नारळ आणि सुपाऱ्यांच्या गर्दीत लपलेलं, आजूबाजूला कौलारू घरं असलेलं, पण एवढा सुंदर निसर्गरम्य वातावरण तिथे लाभलं आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव साली संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गावातील श्रीमती द्रौपदी धर्मा पाटील यांच्या वाडीत सुपारीचे कलम लावताना त्यांना तीस किलो वजनाची तांब्याची पेटी सापडली. पेटी उघडल्यानंतर त्यांना त्याच्यामध्ये एक किलो तीनशे पंचवीस ग्राम वजनाची शुद्ध सोन्याची गणेशाची प्रतिमा सापडली. प्रतिमा नाही बोलू शकत, तो पूर्णपणे मुकुट आहे. आणि हे सगळं बघायला आम्ही आज इथे गेलो होतो. आजूबाजूचा वातावरण खूपच प्रसन्न करणारा होता. खूपच शांततामध्ये आम्ही दर्शन केले.
आणि या दोघांचे माकडचाळे तर कुठेही चालूच असतात. पूर्ण ट्रिपमध्ये या दोघींपेक्षा जास्त कोणी एन्जॉय केलंच नसेल.